तर hello guys, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आज आपण छोटासा ब्लॉग बनवत आहोत आणि आता आज पुन्हा आपण जंगलातच आहोत. तर बघू शकता पूर्ण जंगलच जंगल, पूर्ण जंगल. आणि आपण बकऱ्या घेऊन आलो आहे. इथे छोटासा पिल्लू आहे आणि तिकडे पुढे गेले बकरे. आणि एक छोटासा ओढा आहे इथना, पण तो पूर्ण आटलेला आहे. तर चला मित्रांनो, जाऊया आपण तिकडे पुढे. तर मित्रांनो, इथेच आपला पिल्लू शेकत बसला आहे. थोडासा ऊन आहे म्हणून इथे शेकायला बसला आहे तो. या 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 ये, पाला खातोय बसून बसून. मित्रांनो, मला ब्लॉग बनवायला खूप आवडतं, पण काय करायचा, मोबाईल आपला चांगला नाही, क्वालिटी वगैरे चांगली नाहीत, कॅमेरा जरा थोडासा खराब आहे. घेऊ आपण लवकरच मोबाईल, तर आणि मग बनवू खूप ब्लॉग. कारण म्हणजे कसं मित्रांनो, आपण फिरायला जातो बाहेर तर तिकडचं चांगले चांगले व्ह्यू दाखवता नाहीत, म्हणजे जरा लांब असला तर झूम नाही करता येत, झूम केल्यावर आपली क्वालिटी जरा खराब होते थोडी, आणि काय चांगले चांगले रेकॉर्ड पण नाही करतायत व्ह्यू. तर कधी कधी मूड नाही होत बनवायला ब्लॉग, पण इच्छा तर खूप असते ब्लॉग बनवायची. तर आज माझी इच्छा झाली ब्लॉग बनवायची, तर ब्लॉग बनवतो मी, आणि तो पण जंगलातला ब्लॉग, कारण की आपले जास्त ब्लॉग जंगलातच पाहायला भेटतात. कारण की आपण फिरायला जातो पण कामावरनं सुट्टी असली का जातो त्या टायमात. तर बनवूया आपण मोबाईल घेऊया लवकरात लवकर आणि मग ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील. आत्ता जर मी मागच्या खेपेला पण बोललेलं, रोज ब्लॉग येत राहतील छोटे छोटे, पण ब्लॉग काही बनवलं नाही मी, तर आज बनवतो आहे डायरेक्ट. तर मध्ये मध्ये आता ब्लॉग बनवीन, इच्छा होते पण बनवत नाही, बनवायला मनच नाही होत, मोबाईल आपला व्यवस्थित नाही. तर बघूया, जर आता बनवले तर अपलोड होत राहतील. तर आता आलो बकऱ्याशी, बकऱ्या तिकडे पळतील, तर जाऊया. बघू शकता तिकडे वरती आहेत बकऱ्या, इथे चरतायत बघा. पिल्लू तिकडे आहे वरती. तर आत्ता आपण ओढ्यामध्ये आहोत आणि ओढा पूर्ण सुकला आहे, थोडा थोडा गारवा आहे इथे, म्हणून मस्त वाटतंय. नाहीतर तिकडे वरती मालाला पूर्ण ऊनच ऊन आहे. तर बघूया आता असे असे बकऱ्या चारत वरच्या साईडला जाऊ.
तर मित्रांनो, मी आता ओढ्यामध्येच बसलो आहे आणि बकऱ्या आपल्याला चरतायत, इकडे सगळीकडे चरतायत. तर मित्रांनो, आत्ता आपला हा ब्लॉग मी इथेच थांबवतो, कारण की जास्त मोठा ब्लॉग नाही बनवत. आपला मोबाईल पूर्ण <laughs> हे झालेला आहे, स्टोरेज पण घेत नाही हाय जास्त. तर हा ब्लॉग आपण आता इथेच थांबूया, भेटूया असल्याच ब्लॉगमध्ये. काय हा ब्लॉग खास नव्हता पण बनवला मित्रांनो, माझ्या मनातला मी सगळं सांगितलं. म्हणजे आपला मोबाईल पण खराब आहे म्हणून ब्लॉग जास्त काही मोठा पण बनवूशी नाही वाटत. तर चला मित्रांनो, आपला ब्लॉग इथेच थांबूया, मिळूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.